नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. होळी ही फाल्गुन पौर्णिमेला साजरी केली जाते आणि या फाल्गुनी पौर्णिमेलाच हुताशनी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत होळी नक्की कधी साजरी करावी, 13 तारखेला की 14 तारखेला, होळी दहन कधी करावं, होळी दहनाचा शुभ मुहूर्त, होळाष्टक म्हणजे काय, होळाष्टक शुभ असतं की अशुभ असतं, होळाष्टकामध्ये कोणती कामे करावीत, कोणत्या गोष्टी करू नयेत आणि अजून बरीचशी माहिती. कारण धुलिवंदनाच्या दिवशी चंद्रग्रहणसुद्धा आलेलं आहे, त्याविषयीसुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यावर्षी 2025मध्ये होळी ही 13 मार्च गुरुवारी आलेली आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती 13 तारखेला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 14 तारखेला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांना संपत आहे. होळी दहनाचा मुहूर्त जो आहे तो 13 तारखेला रात्री 11 वाजून 26 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे, म्हणजे होळी दहनाचा शुभ मुहूर्त. पण जनरली आपण होळी दहन जे आहे ते सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये करत असतो. इतर वेळी आपण जे काही सणवार असतील, व्रतवैकल्य असतील ते उदय तिथीनुसार करतो, पण होळी दहन जे आहे ते 13 तारखेला सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर आपल्याला करायचं आहे. कारण की बघा, 13 तारखेला सकाळी 10:35ला पौर्णिमा तिथी सुरू झालेली आहे आणि 13 तारखेला सायंकाळी पौर्णिमा तिथी असल्याने आणि होळी दहन हे संध्याकाळी केलं जात असल्याने आपल्याला 13 तारखेला करायचं आहे. बाकी तुम्हाला जर 14 तारखेला उदय तिथीनुसार होळी दहन करायचं असेल तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. पण जनरली 13 तारखेला पौर्णिमा तिथी असताना केलं तर अतिशय उत्तम, कारण पौर्णिमा तिथी जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 तारखेला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांना संपत आहे. आणि समजा 13 तारखेला जर आपण होळी दहन केलं तर 14 तारखेला म्हणजे धुलीवंदनाच्या दिवशी तुम्ही रंगांची होळी जी आहे ती खेळू शकता. आता प्रत्येक महिन्याला जो आपण पौर्णिमेचा सत्यनारायण करतो तर त्याच्याबद्दल सुद्धा प्रश्न येतील, त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला देते. तर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेचा सत्यनारायण जो आहे तो तुम्ही 13 तारखेला सुद्धा करू शकता, सायंकाळी प्रदोषकाळी. पण होळी दहन आहे त्यामुळे जर काही कारणाने शक्य नाही झालं तर तुम्ही 14 तारखेला केलं तरीसुद्धा चालतं, कारण उदय तिथीनुसार मग तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्ही 14 तारखेला होळी दहन करणार असाल तर 13 तारखेला तुम्ही सत्यनारायण केला तरीसुद्धा चालेल. आणि प्रदोष काळामध्ये काही कारणाने तुम्हाला सत्यनारायण करणं शक्य झाला नाही तर 13 तारखेला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांच्या नंतर तुम्ही कधीही सत्यनारायण करू शकता आणि दुसऱ्या दिवशी पण तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
14 तारखेला रंगांची होळी म्हणजे धुलिवंदन आहे आणि या दिवशी खग्रास चंद्रग्रहण सुद्धा आहे. तर बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेले असतील की गर्भवती महिलांना काही नियम वगैरे वगैरे पाळायचे आहेत का, वेधादी नियम वगैरे हे कधीपासून कधीपर्यंत पाळायचे आहेत. तर काहीही घाबरू नका, कारण हे जे खग्रास चंद्रग्रहण आहे ते भारतामधून दिसणार नाहीये. त्याच्यामुळे या चंद्रग्रहणाचे वेधादी नियम जे आहेत ते आपल्याला भारतामध्ये पाळण्याची गरज नाही. त्याच्यामुळे ग्रहण आहे ग्रहण आहे असं काहीही नाही, कारण ते भारतात दिसणारच नाहीये. आता सर्वात महत्त्वाचं होळाष्टक म्हणजे काय ते बघूया. होळाष्टक म्हणजे होळीच्या अगोदरचे 8 दिवस. आता होळी जी आहे ती 13 तारखेला आहे. जर तुम्ही 13 तारखेला साजरे करणार असाल तर 13 तारखेच्या आधीचे 8 दिवस, आणि होळी जर तुम्ही 14 तारखेला साजरी करणार असाल म्हणजे होळी दहन जर तुम्ही 14 तारखेला करणार असाल तर 14 तारखेपासून अगोदरचे 8 दिवस जे असतात ते होळाष्टक म्हणून आपण त्यांना म्हणत असतो. तर या दिवसांमध्ये कोणतीही शुभ कार्य केली जात नाहीत, जसं की डोहाळ जेवण असेल, लग्न असेल, लग्न जमवणं असेल, लग्न करणं असेल, साखरपुडा असेल, गृहप्रवेश करणं, तुम्हाला जर नवीन फ्लॅट बुक करायचा असेल तर तो सुद्धा या दिवसांमध्ये करू नये. नवीन बांधकामाची सुरुवात करायची असेल तर ती सुद्धा या दिवसांमध्ये करू नये. बाळाचं नाव ठेवण्याचा कार्यक्रम करायचा असेल तर तोही करायचा नसतो. एखाद्या नवीन कामाची कार्याची सुरुवात या दिवसांमध्ये करू नये. नवीन वस्तूंची खरेदी, जसं की मोठ्या वस्तू, गाडी वगैरे तुम्हाला काही घ्यायची असेल तर ती सुद्धा या दिवसांमध्ये करू नये असं म्हटलं जातं. आपल्या धर्मशास्त्रानुसार ज्या शुभ गोष्टी असतात ना त्या या 8 दिवसांमध्ये करणं वर्ज्य मानलं जातं. या 8 दिवसांच्या अगोदर या शुभ गोष्टी तुम्ही करा किंवा या 8 दिवसांच्या नंतर म्हणजे होळी झाल्यानंतर तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता, पण या होलाष्टकामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करू नका. धर्मशास्त्रानुसार आपल्या लक्षात आलं की होळाष्टक हे अशुभ मानलं जातं कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी. आता ज्योतिषशास्त्रानुसार आपण बघूया की हे होळाष्टक शुभ मानलं जातं की अशुभ मानलं जातं. तर ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा होळाष्टक हे अशुभ मानलं जातं, कारण होळाष्टकाच्या पहिल्या दिवशी म्हणजे फाल्गुन शुक्ल अष्टमीच्या दिवशी चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहूचं उग्र रूप असतं. या कारणामुळे हे 8 दिवस मानवाचं जे मस्तिष्क असतं म्हणजे आपलं जे मस्तिष्क असतं, डोकं असतं, ते सर्व विकार, शंका आणि दुविधांमुळे व्यापत असतं. या सर्व गोष्टी मनुष्यासोबत होत असतील तर आपण योग्य निर्णय घेऊ शकणार नाही. म्हणून या 8 दिवसात कोणतेही शुभ कार्य केली जात नाहीत किंवा कोणतेही मोठे निर्णय घेतले जात नाहीत, जेणेकरून नंतर आपल्याला त्या गोष्टींचा पश्चाताप व्हावा यासाठी. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असेल किंवा धर्मशास्त्रानुसार असेल, हे 8 दिवस जे आहेत ते अशुभ मानले जातात.
त्यामुळे ज्या काही चांगल्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये करायच्या असतील तर हे थोडंसं 8 दिवस थांबा आणि त्यानंतर तुम्ही करा. बाकी तुमची मर्जी आहे. मानत असाल तर या गोष्टी पाळा आणि मानत नसाल तर शेवटी तुमची मर्जी. होळाष्टक अशुभ मानलं जाण्याचं तिसरं कारण म्हणजे की भगवान श्री हरी श्री विष्णू यांनी होळीच्या दिवशी प्रल्हादाला नरसिंह रूपात दर्शन दिलं होतं, हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण त्याच्या अगोदरचे 8 दिवस म्हणजे हे जे होळाष्टक आहे तर या 8 दिवसांमध्ये हिरण्यकश्यपूने आणि हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिने, जी प्रल्हादाची आत्या होती आणि हिरण्यकश्यपू प्रल्हादाचे वडील होते, या दोघांनी प्रल्हादाला मारण्याचे खूप प्रयत्न केले, प्रल्हादाला खूप त्रास दिला आणि शेवटी प्रल्हादाची खरी भक्ती पाहून भगवान श्री हरी श्री विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी होळीच्या दिवशी होलिकेचं दहन केलं आणि प्रल्हादाला काहीही झालं नाही. या उलट भगवान श्री हरी श्री विष्णूंनी प्रल्हादाला नरसिंह रूपामध्ये दर्शन दिलं. त्यामुळे होळीच्या अगोदरचे जे 8 दिवस आहेत ते अशुभ मानले जातात. चला तर मग जाणून घेऊया की या होळाष्टकामध्ये कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांचं नामस्मरण जितकं जास्त शक्य होईल तेवढं जास्त या 8 दिवसांमध्ये तुम्ही करू शकता. जसं की तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, दत्त महाराजांची करत असाल तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा इतर ज्या कोणते देवांचं वगैरे तुम्ही सेवा किंवा त्यांना मानता तर त्यांच्या मंत्राचा जप तुम्ही जास्तीत जास्त करू शकता. माळ घेऊन करा, माळ न घेऊन करा, टाईम लावून करा किंवा तुमचे काम करत करत दिवसभर तुम्ही केला तरीसुद्धा चालतो. त्यानंतर दुसरं म्हणजे या 8 दिवसांमध्ये तुम्ही पारायण करा, कोणत्याही ग्रंथाची पारायण करा. जसं की तुम्ही स्वामी सारामृत असेल तर रोज एक पाठ याचा तुम्ही करू शकता किंवा अजून कोणती इतर जे ग्रंथ वगैरे तुम्ही वाचन करता, बऱ्याच दिवसांपासून होतं की हे मला वाचायचं आहे, हा ग्रंथ वाचायचा आहे पण झालं नाही, तर या 8 दिवसांमध्ये आवर्जून ग्रंथपारायणं जी आहेत ती तुम्ही करायची आहे. त्याचबरोबर इतर जो पूजापाठ आहे, दररोजची जी आपली पूजा वगैरे आहे ती तर करायचीच आहे, त्यासोबत आपली नित्यसेवा जी आहे ती मात्र करायला विसरू नका. जास्तीत जास्त या 8 दिवसांमध्ये तुम्ही अन्नदान करा, गरिबांची मदत करू शकता, मंदिरामध्ये तुम्ही काही दान करायचं असेल ते करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत होळी नक्की कधी साजरी करावी, होळी दहन कधी करावं, होळी दहनाचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर होळाष्टक म्हणजे काय, होळाष्टकामध्ये कोणती कामे करावीत, कोणती कामे टाळावीत या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. नमस्कार.